rammandir सोहळा प्रत्येक घरोघरी मोठ्या आनंदाने साजरा करा. नंदु पाटील गिऱ्हे, भाजपा सरचिटणीस यांचे परिसरातील नागरिकांना आवाहन. आज दिनांक 21 जानेवारी 2024, वार रविवार रोजी सकाळी 6:30 वाजता भोकरदन शहरातील श्रीकृष्ण मंगल कार्यालय येथे भाजपाचे भोकरदनचे सरचिटणीस नंदु पाटील गिऱ्हे यांनी माहिती दिली आहे की भोकरदन जाफराबाद विधानसभा मतदारसंघात व केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब पाटील दानवे यांच्या मतदारसंघामध्ये rammandir सोहळा हा प्रत्येक गावागावामध्ये मोठ्या उत्सवाने साजरा होणार आहे. त्याच पार्श्वभूमीवर मतदारसंघातील प्रत्येक नागरिकांनी आपल्या घरावर भगवा ध्वज किंवा गुढी उभारून हा आनंदोत्सव साजरा करायचे आवाहन नंदु पाटील गिऱ्हे यांनी आज दिले आहे. या प्रसंगी केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब पाटील दानवे यांचे स्वीय सहाय्यक गजानन भाऊ तांदुळजे, नंदु पाटील गिऱ्हे भाजपा सरचिटणीस, तसेच वडोद तांगडा येथील भाजपाचे ज्येष्ठ कार्यकर्ते तुळशीराम पाटील तांगडे, अंकुश पाटील तांगडे, संग्रामसिंग राजपूत, विनोद तांगडे यांच्यासह परिसरातील भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते व रामभक्त हे मोठ्या संख्येने भोकरदन शहरातील श्रीकृष्ण मंगल कार्यालय येथे उपस्थित झाले होते.
येत्या 22 जानेवारीला अयोध्या येथे भव्य दिव्य सोहळा आपला देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या अध्यक्षतेखाली आणि संत महंतांच्या अध्यक्षतेखाली आपल्या श्री प्रभू श्रीरामाची मूर्तीची प्राणप्रतिष्ठा अयोध्या येथे होत आहे. त्याचप्रमाणे भोकरदन जाफराबाद मतदारसंघात आदरणीय संतोष पाटील दानवे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रत्येक गावात महाप्रसादाचं वाटप आणि फोटो प्रत्येक गावात आपण आपल्या मोठ्या महिला भगिनी असेल, गावातील तरुण असेल, ज्येष्ठ मंडळी असेल, गावातील भजनी मंडळी असेल, या गावातून पूर्ण भव्य मिरवणुकी काढून पूर्ण दिवसभर या सोहळ्याचे आयोजन केलेले प्रत्येक गावात केलेले आहे. त्या सोहळ्यासाठी सुरुवातीला सकाळच्या वेळेस पूर्ण गावातून दिंडी सोहळ्यासारखी एक दिंडी निघणार आहे. दुपारी 12:20 प्राणप्रतिष्ठा जसे अयोध्येला जे वेळ दिलेला आहे त्या वेळेनुसार प्रत्येक गावात श्रीराम यांच्या पूजेचंसुद्धा हे ठेवलेलं आलेलं आहे. त्यानंतर महाप्रसादाचं प्रत्येक गावागावात आयोजन केलेलं आहे आणि हे सर्व आदरणीय आपल्या देशाचे केंद्रीय मंत्री आदरणीय रावसाहेब पाटील दानवे दादा यांच्या मार्गदर्शनाने एवढा हा सगळा सोहळा या मतदारसंघामध्ये भव्य दिवस सोहळा चालू आहे. मी सर्व आपल्या राम भक्तांना विनंती करतो की आपला हा सोहळा अत्यंत भव्यदिव्य आणि देखणा झाला पाहिजे. त्याचप्रमाणे आपल्या आपल्या घरावर आपल्या प्रभू रामचंद्राचे एखादा ध्वज किंवा आपल्या गुढ्या उभारून दिवसभर आपला सडा रांगोळ्या काढून पण असा कार्यक्रम हा भव्यदिव्य झाला पाहिजे की रात्री प्रत्येकाने आपापल्या घरावर दिवे लावणे आणि फटाके फोडणे हे खूप महत्त्वाचा आपला 500 वर्षाचा वनवास आज उद्या सोमवारी संपत आहे. त्यामुळे मी सर्व राम भक्तांना विनंती करतो की हा सोहळा भव्य दिवस झाला पाहिजे असं मी सर्वांना नम्र आवाहन करतो. जय श्रीराम.